यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील तेजापूर येथील शेतशिवारात एक दुर्दैवी घटना घडली. या 23 वर्षीय तरुणाचा वीज कोसळून दुर्दैवी मृत्यू झाला. धर्मरत्न सुधाकर भगत, वय वर्ष 23 असे वीज कोसळून ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर गजानन दिवाकर कोंडेकर, वय वर्ष 24, पूनम संजय मालेकर, वय वर्ष 23 हे दोन्ही गंभीर जखमी झाले आहेत. तेजापूर येथील तिघ मित्र भगत यांच्या शेतात बैल चारण्यासाठी गेले होते. सायंकाळपर्यंत ते तरुण तेथेच थांबले होते. अचानक आभाळात विजांच्या कडकडाटसह जोरदार पाऊस सुरू झाला. पावसातून बचाव करण्यासाठी तिघेजण शेतातील मांडवाखाली जाऊन बसले. याचवेळी जोरदार आवाज होऊन मांडव्यावर वीज कोसळली. यात धर्मरत्न भगत हा जागीच ठार झाला, तर विजेच्या धक्क्याने गजानन कोंडेकर व पूनम मालेकर हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी तिघांना वणी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. डॉक्टरांनी धर्मरत्न भगत याला तपासणी करून मृत घोषित केले, तर दोन्ही तरुणांवर खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. मृत धर्मरत्न भगत हा आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याचे वडील अर्धांगवायू आजाराने त्रस्त आहे. त्याच्या मागे आई वडील व चार विवाहित बहिणी असा परिवार आहे. कुटुंबातील एकुलता कमावता गेल्याने भगत कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.